Hotel Rahane Patil family restaurant. स्वाद आपुलकीचा, अस्सल महाराष्ट्राचा. व्हेज व नॉनव्हेज स्वादाचे प्रशस्त दालन. Maharashtrian dish, Punjabi dish, South Indian dish, Chinese dish सर्व काही एकाच ठिकाणी. अस्सल मराठमोळ्या चवीचा आस्वाद घेण्यासाठी एक वेळ नक्की भेट द्या. पत्ता: देवगाव रोड, सिद्धकला मेडिकल कॉलेज शेजारी, संगमनेर खुर्द.
म्हणते तुला.
अरे मी लय गरीब माणूस आहे.
दारू कोण प्याला मग? तू.
दारू तो पाहिजे, मी पेलो. दारू तो पाहिजे, मी पेलो. माझ्याकडे पैसे आहेत का? ए
हं.
मला मला ओळखलं का?
हम्म.
तू कोण आहे? मला काय ओळखू नाही आलं बरं का.
हां.
बस खाली बस.
हा, बोल बोल.
खाली बस.
बोल.
काय?
बोल ना.
बोल. फक्त मी एक गरीब माणूस आहे आणि पडलो इथं.
हम्म. हम्म.
मला काय कोणते घ्यायचे का कोणते द्यायचे?
हम्म.
पडलो हे, मला काय येलं आणि हे ते जुडदार म्हणून इथे पडले. बरं, तुला काय बोलायचं बोल.
दारू कोण प्याला मग?
कोण?
तू.
हा?
तू.
दारू तुम्ही पाजली, मी पेलो, पडलो.
हम्म.
पण मला त्याने घरी नेऊन सोडलं पाहिजे ना.
हम्म.
त्याने मला इथं आणून सोडलं. आता मी पडलो इथं, मी काय करू? म्हातारा माणूस काय करू?
दारू प्यायचं वय का बाबा तो?
कोणतं?
तो.
अरे दारू पण आता तो पाजली, पेलो, दारू झाली वरते, पडलो.
हम्म. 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 हम्म.
इथं आलं, पडलो. मी आता इथून कुठं जायले का?
हम्म.
इथे मला घरी पोस्ट करतो का तू?
घरी कुठं नेतो तुला?
हा?
घरी कुठं नेतो?
काय घरी पोस्ट करायचं घरी?
घरी कुठं नेतो तुला पण?
काय घरी कुठं नाही म्हणजे घरीच तुला माहिती नाही. अरे त्यांच्या ए माझ्या सांगतो, तू एवढा हे करू नको. घर तुला सारं माहिती आहे, सारं माहिती.
हम्म.
रावसाचं घर माहिती आहे का?
हम्म.
पोपटाचं घर माहिती आहे का?
हा.
माहिती आहे. मग तिथेच पोस्ट करायचं. मला कुठं पोस्ट करायचं?
तू शिव्या कोणाला देत होता?
कोण?
तू.
नाही, मी कधी बोललोच नाही ना. अरे मी आता मी गपचीप झोपेले. मी कधी शाळेत दिलं नाही कोणा शाळेत दिल्या. बेंड्या, माझं नात करू नको. माझं नात केला तर माणसं काय तुला इकडं कोण बोलत असन तर मी त्याच्या संग विरुद्ध आहेच, विरुद्ध आहेच. काय मी एवढा दारू प्यायलं ना, फक्त सामन्यावाला नजर पडला तर माझं पार सगळं संपलं. नाही, लय बेकार दारू प्यायची तुला.
मला कोण म्हणते ते संगळे आणि मी कोणचा आहे, कोणचं आहे? रावसाहेब आणि पोपट यांचा बाप आहे. पार त्याने नाही काय करू ते, पण मी खर्च हां कोण चालेल नाही ते नाही.
आपला आमदार कोण आहे? आमदार कोण आहे आपला? आपल्या तालुक्याचा?
ए मी कोणता रुपयाच घेत नाही, कोणतं काहीच नाही. ए मला घरी पोस्ट करता आलं तर कर, नाही तर करू नको. मला घरी पोस्ट करता आलं तर कर.
बाळासाहेब थोरात आमदार आहे आपले.
वा
बाळासाहेब थोरात साहेब.
ए मला चुकून लावू.